दादा, राज ठाकरेंची उद्धव ठाकरेंना टाळी असा एक मुद्दा समोर आलेला आहे. महेश मांजरेकरांनी जी मुलाखत घेतली त्या मुलाखतीमध्ये राज ठाकरेंनी भूमिका मांडलेली आहे की आमच्यातले वाद भांडणं छोटी आहेत, Maharashtra खूप मोठा आहे, Maharashtra च्या अस्तित्वासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा एक प्रस्ताव आहे.
बोला बोला बोला
काय सांगा
नाही, त्यामध्ये ते असं म्हटलंय की uddhav thackeray ते स्वतः
दादा? बरं
सर, बोला बोला दादा, दादा बोला.
तयार आहेत का?
हे पहा, एकतर हा विषय नेहमी नेहमी चर्चेला येत असतो आणि उद्धवजी ठाकरे साहेब असतील किंवा राजसाहेब ठाकरे असतील, हे दोघे तसे भाऊ आहेत आणि या विषयाला भले Maharashtra चर्चा करत असेल, काही नेते चर्चा करत असतील, काही प्रसारमाध्यमं चर्चा करत असतील, परंतु शेवटी भावाभावाचं नातं आहे हे तर सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. एक राजकीय विषय स्वतंत्र आहेत, हाही विषय वेगळा आहे. आणि आत्तापर्यंतची जर परिस्थिती बघितली तर सातत्यानं उद्धवजींना त्रास होईल अशीच भूमिका किंवा उद्धवजींची जी आमची संघटना आहे या ही कशा पद्धतीनं हिला त्रास होईल अशाच पद्धतीनं राजसाहेबांनी वेगवेगळ्या भूमिका घेतल्या. चला, तेही राजकारणात याही गोष्टी होत असतात, पण असं होऊनही जर या Maharashtra साठी जर मला वाटतं अशा सगळ्या शक्ती एकत्र आल्या तर या Maharashtra ला नको आहे अशातला थोडी भाग आहे. आणि म्हणून मला असं वाटतं अशी भूमिका राजसाहेबांनी मांडली असती तर त्याचा उद्धवजी ठाकरे साहेब एक स्वयंपूर्ण नेते आहेत, स्व स्वतःचं निर्णय स्वतः घेणारे अशा प्रकारचं एक नेतृत्व आहे उद्धवजींचं. निश्चित याच्याविषयी व्यापक विचार मला वाटतं उद्धवजी ठाकरे साहेब करण्यास सक्षम आहे.
तुमची काय भूमिका आहे व्यक्तिगत?
नाही, माझी मी पक्षाचा सैनिक आहे, त्यामुळे माझी भूमिका पक्षाच्या पुढे नसते. व्यक्तिगत मला काही जरी वाटत असलं, मला राग असेल, प्रेम असेल, दोन्ही गोष्टी असू शकतात, परंतु शेवटी मी संघटनेचा सैनिक आहे, त्यामुळे संघटनेची जी भूमिका किंवा पक्षप्रमुखाची जी भूमिका, पक्षप्रमुखांनी उद्या सांगितलं की इथं उडी मारायची तर तिथं उडी मारली पाहिजे, त्या भूमिकेचा मी शिवसैनिक आहे. त्या
पण तुम्हाला वाटतं का त्यांनी एकत्र यायला पाहिजे आणि Maharashtra ची गरज आहे असं वाटतंय का?
नाही नाही मला असं वाटतं की हे जे लांडगे लबाड लोक अशा पद्धतीनं लचके करत असताना, कारण हे सगळे शेवटी जे काही लोक आहेत यांचा उद्देश एकमेकात भांडणं लावणं असतो, मराठी माणसात भांडणं लावणं असतं, घराघरात भांडणं लावणं असतं, घरफोडीपणा करणं असतं. हे मला वाटतं या Maharashtra ने अनुभवलेलं आहे. मग वेगळ्या पद्धतीनं मग पवार साहेबांचं घर फोडणं असेल, शिवसेनेला फोडणं असेल, या सगळ्या गोष्टी शिवसेनेतले माणसं फोडणं असतील, या सगळ्या गोष्टी जर बघितलं तर Maharashtra फोडायचा म्हणजे इंग्रजांची नी जी नीती होती ती आताच्या सत्ताधाऱ्यांची नीती आहे, डिव्हाइड अँड रूल. आणि म्हणून डिव्हाइड न होता सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे असा विचार ठेवायला मलाच वाटत नाही काही वावग आहे.
पण राज ठाकरेंचं जे हे वक्तव्य आहे ते आपण यासाठी पाहिलं पाहिजे, कारण की दोन तीन दिवसापूर्वी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी राज ठाकरेंची भेट घेतली होती आणि त्यानंतरचं हे वक्तव्य आहे, याला किती गांभीर्यानं घेतात?
हे बघ, प्रश्न मी सुरुवातीला जो मांडला तोच आहे की जेव्हा shivsena लढत होती त्यावेळेस शिवसेनेच्या विरोधात भूमिका घेतली घेतली पाहिजे उद्धवजींच्या विरोधात. समजा दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला त्या shivsena भाजप एकत्र लढत असती, ती असताना कोणाला मदत केली राजसाहेबांनी किंवा करण्याची भूमिका ठेवली आपल्याला माहिती, चला ठीक आहे ती मान्य. दोन हजार चोवीसला त्याच्या उलटी भूमिका घेतली की जिथं shivsena किंवा shivsena ज्या बाजूनं लढते, मान्य उद्धवजी ज्या बाजूनं लढते ती बाजू लंगडी व्हावी असे प्रयत्न त्यांनी केले. आणि मला असं वाटतं अशा भूमिका असताना एक माणसाच्या मनात थोडीशी शंका, थोड्याशा सगळ्या गोष्टी या निर्माण होत असतात आणि म्हणून अशा भूमिकेविषयी फार इमिजिएट रिॲक्ट होणं किंवा मत मांडणं मला असं वाटत नाही फार योग्य होईल.
ही दुसरी वेळ आहे खरं तर त्यांची भेटायची आणि म्हणजे हे अशा प्रकारचा प्रस्ताव ठेवायची. मात्र पहिल्या भेटीवेळी Raj Thackeray यांनी सविस्तर किस्सा सांगितला होता की या बोलणी कुठपर्यंत गेलेली होती आणि ही बोलणी जी आहे ती एबी फॉर्म पर्यंत गेलेली होती, मात्र तुमच्याकडनं सकारात्मक प्रतिसाद आला नाही, त्यामुळे पहिला प्रयत्न फसला, आता हा दुसरा प्रयत्न.
हे पहा, दोघेही ठाकरे सक्षम आहेत, दोघांनाही काय करायचं चांगलं माहिती आहे, दोघं काय करायचं ते ठरवतील, एवढंच सांगतो.
पण शिवसैनिक म्हणून, शिवसेनेचे नेते म्हणून तुम्ही पक्षप्रमुखांना काही सांगणार का की याबद्दल असा निर्णय घ्या, असा निर्णय घ्या?
हे पहा, शिवसेनेत ठीक आहे, मी म्हणणार नाही भूमिका मांडता येत नाही, मांडता येते. शेवटी पक्षप्रमुख अंतिम असतात, पक्षप्रमुख अंतिम निर्णय घेत असतात. पण एक सामान्य माणूस या Maharashtra तला एक मराठी माणूस या अँगलने जर विचार केला तर सगळ्या अशा शक्ती एकत्र झाल्या पाहिजे असं मला तरी वाटतं.
पण Uddhav Thackeray Raj Thackeray सक्षम आहेत, ते निर्णय घेतील म्हणताय, पण तुम्ही ही ऑफर मानताय का? Raj Thackeray ज्या पद्धतीने म्हटले की उद्धवची इच्छा आहे का आमच्यासोबत काम करायची, ही एक ऑफर अशी मानता का तुम्ही?
मला असं वाटतं चॅनलवर बोलून इच्छा आहे का नाही आहे नाही जाणून घेता येत, किंवा चॅनलवरून एखादा प्रस्ताव ठेवून, प्रसारमाध्यमातून एखादा प्रस्ताव ठेवून प्रस्ताव होत नसतो, त्याला अनेक मार्ग आहे. मला वाटतं ते मार्ग जर अवलंबले आणि खरंच मनातून इच्छा असेल तर काही गोष्टी होऊ शकतील.
दादा, ते असंही म्हणाले की सर्व मराठी लोकांनी एकत्र येऊन एकच पक्ष काढावा. उद्धव बरोबर काम करायला मला काहीच हरकत नव्हती. समोरच्या व्यक्तीकडून बरोबर काम करायची प्रस्ताव आहे का? Maharashtra त जाऊन त्यांनी सांगावं लागेल.
मला असं वाटतं मी त्याच्यावर उत्तर दिलेलं आहे ना, तीच तेच तर विचारलं आहे ना सगळ्या.
अशा परिस्थितीमध्ये जर समजा Uddhav Thackeray यांनी निर्णय घेतला की आता आपण सोबत जायचं, तर तो तुम्हाला पटेल का आणि तुम्ही ते मानणार का?
हे पहा, आम्ही Congress शी सातत्यानं लढत होतो. ज्यावेळेसपासून राजकीय क्षेत्रात काम करायला सुरुवात केली त्यावेळेसपासून आमचा विरोधक Congress पक्ष होता. या Congress शी आम्ही पूर्ण जे काही असेल, मी म्हणत नाही माझं खूप लाईफ संपलेलं आहे, पण जे काही शिवसेनेने असेल किंवा माझ्यासारख्या कार्यकर्ते असेल, सातत्यानं Congress शी लढा दिला. याच Congress शी आम्ही दोन हजार एकोणावीसला आम्ही अलायन्स झाली ना, आमची झाली आमची महाविकास आघाडी, आमच्या शिवसैनिकांनी मानलं ते. मला वाटतं असे कोणतेही निर्णय पक्षप्रमुख जे घेतील तर त्याला मान्यता देणं आमची शिवसैनिकाची भूमिका आहे, कर्तव्य आहे आणि ते जे भूमिका घेतील त्याच्यासाठी प्राणपणानं लढणं हे सुद्धा आमची जबाबदारी आहे.
पण ज्यावेळेस भूमिका घेतात ते सगळ्यांना बोलावून विचारविनिमय करतात, त्यावेळेस तुमची भूमिका काय असू शकते या प्रस्तावावर?
<laughs> हे बा, माननीय पक्षप्रमुख अशा भूमिका सगळ्यांशी चर्चा करून घेत असतात. मी सांगितलं ना, मी एक बाकी नेता म्हणून काय भूमिका असायची ती वेगळी असेल, पण या Maharashtra तला एक सर्वसामान्य मराठी माणूस मला असं वाटतं की सगळ्यांनी एकत्र यायला काहीच हरकत नाही.
मी सुरुवातीलाच म्हणाले की ह्या चर्चा बऱ्याच वर्षांपासून येत असतात, होत असतात.
हो, होतात ना.
तर आता
हे काय हे बा, आता तू आता आता ती मांजरेकरांनी मुलाखत किती तारखेला घेतली मला माहिती नाही, आधीची एक आताची हे मला माहिती नाही, पण ठीक आहे, आता ते आलं असेल बाहेर म्हणून लगेच नुसती चॅनलवर बातमी आली किंवा महेश मांजरेकरांनी मुलाखत घेतली म्हणून ही विषय व्हावा किंवा न व्हावा असं मला वाटत नाही. मला वाटतं याच्यासाठी दोघांनाही बोलण्यासाठी योग्य व्यासपीठ आहे, योग्य यंत्रणा आहे, अनेक गोष्टी, अनेक लोक आहेत दोघांच्या बरोबर हे करणारे, समन्वय साधणारे असू शकतात.
राज
ह्या ही हे हे जे यावेळी आले ती खेळी तर नाही असं तुम्हाला वाटतो का? की बघा सरळ त्यांनी खरंच मुक्त हस्तपणे राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंकडे टाळी मागितलेली, टाळी दिली आहे.
मला वाटतं मी याविषयी बोललो की ज्या ज्या वेळेस उद्धवजींनी एक पाऊल टाकण्याचा प्रयत्न केला, हे पाऊल अडवण्याचा प्रयत्न झालेला आहे ना. मी एकोणीसचं सांगितलं, चोवीसचं सांगितलं, त्याच्या आधीचंही सांगितलं, वेगवेगळ्या भूमिका घेत असताना सांगितलं की उद्धवजींच्या पावलात अडथळा टाकण्याचं काम तर केलेलंच आहे ना, अनेक वेळेस केलेलंच आहे. आणि मग एवढे अडथळे, मग जर असं करायचं तर माऊ माणूस प्रत्येक वेळेस एखादं सकारात्मक पाऊल टाकण्याचा प्रयत्न करतो, परंतु इथं सकारात्मक पाऊल आम्हाला तरी कुठे दिसलेलं नाही आत्तापर्यंत.
हा अडथळा कोणी घातला?
म्हणजे मुंबई
परंतु ज्या ज्या पद्धत
हा अडथळा कोणी घातला?
महापालिकेच्या महा मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं एक नवीन खेळी असं तुम्हाला वाटतं का मग?
पण महापालिका कधी होईल न होईल माहिती नाही, कारण आता कोर्टामध्ये अजून सगळ्या गोष्टी आहे आणि या सगळ्या चर्चा मी पुन्हा पुन्हा सांगतो की वारंवार होत असतात, निवडणुकीच्या तोंडावर जास्त होत असतात. आता पुन्हा त्या चर्चेला तोंड फुटलेलं, एवढंच मी म्हणेल.
पण राज ठाकरे Raj Thackeray एकनाथ शिंदेंना भेटले,
दादा, तुम्ही म्हणते अडथळा घातला, मात्र अडथळा कोणी घातला होता? हा अडथळा.
हां,
Raj Thackeray एकनाथ शिंदेंना भेटले, आता त्यांनी प्रसारमाध्यमातून का होईना उद्धव ठाकरेंना पुन्हा साथ घातलेली आहे. अशा राजकीय चर्चा आहे की राज ठाकरेंनी एक भूमिका घेतलेली की राज्यातल्या विषयासाठी सर्व मराठी पक्ष, मराठी नेते एकत्रित आणण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे. तो प्रयत्न असेल तर तुम्ही त्याचं स्वागत करणार का राज्याच्या हितासाठी?
राज्याच्या हितासाठी केलं पाहिजे, पण भारतीय जनता पार्टीच्या हितासाठी एखादं पाऊल उचलत असेल तर त्याला विरोध पण केला पाहिजे.
आता तुम्ही बोलताना असं म्हटलात की पावलं उचलले मात्र अडथळा आणला गेला. कोणी अडथळा आणला होता?
नाही नाही, उद्धवजींच्या पावलाला अडथळे आणलेच ना. उद्धवजी ठाकरे साहेबांनी जे जे पावलं टाकले, या भारतीय जनता पार्टीनं शिवसेना फोडली, या भारतीय जनता पार्टीवर कधी ताकदीनं वार झाले का? शिवसेना प्रमुखाची शिवसेना फोडलीच ना, तर त्या भारतीय जनता पार्टीवर वार केले का राजसाहेबांनी? उलट त्यांचे लोक रोज भेटतात, हे त्यांना जाऊन भेटतात. मग हे मला वाटतं नेमकं करायचं काय किंवा साधायचं काय, सांगायचं काय, आपण प्रश्न आहे ना.
राज ठाकरेंनी असा प्रस्ताव यापूर्वी उद्धव ठाकरेंना दिला होता, आत्ताही दिला आहे, परंतु कुठेतरी उद्धव ठाकरेंचा इगोमध्ये येतो म्हणून ते एकत्र येणार नाही.
असं कोण म्हणलं?
संजय शिरसाट संजय शिरसाट
असं कोण म्हटलं? हा, त्याचा काय संबंध या विषयाशी? उद्धवजी आणि राज साहेबाच्या याच्यात संजय शिरसाटाचा संबंध काय या विषयाशी? उत्तर आहे माझं याचं.
नाही, ते बोलले तसं तर कसं बोलणार?
<laughs> आता ठीक आहे, त्याचा संबंध काय होता याच्यात? ठीक आहे, राजसाहेबाच्या जवळ हा बस झालं आहे.
झालं का Raj Thackeray दुसरं घेऊया आता, झालं ना दादा? पाणी टंचाईबद्दल बरीच
हा,
तरी आता
ओरड सुरू आहे. यवतमाळमध्ये एका बारा वर्षाच्या मुलीचा जीव गेला पाण्यासाठी. राज्यभरात लोक वनवन फिरत आहे, मात्र सरकार त्याकडे लक्ष देत नाही असा आरोप होतो.
आता काल संभाजीनगरात महाराणा प्रतापांचा पुतळ्याचं अनावरण झालं. मुख्यमंत्री इथं आले होते, मंत्री होते दोन चार. आता त्यांनी सांगितलं की या शहरात महाराणा प्रतापांचा पुतळा झालेला आहे, त्याच्या आधी छत्रपती शिवरायांचा आम्ही केलेला आहे आणि आता या शहरातले सगळे प्रश्न संपलेले आहेत, असं त्यांनी काल म्हटलेलं आहे. मला सांगायचं, या शहरात बारा बारा दिवसात चौदा चौदा आठ दिवसात पाणी आहे. मुंबईमध्ये हीच पाण्याची स्थिती आहे, ठाण्यामध्ये ही पाण्याची स्थिती आहे. आज एक छोटीशी मुलगी पाणी घ्यायला गेली, बारा वर्षे तिचा जीव गेला. जलजीवन मिशनच्या योजना नुसत्या कागदावर राहिल्या आहे, त्याच्यातून कुठे पाणी येत नाही, नळ आला पण जल आलेलं नाही कुठंच. आणि राज्य सरकार खोटे स्वप्न, खोट्या विकासाच्या संकल्पना, लोकांना खोटी स्वप्न, दिवा स्वप्न दाखवण्यात गुंतलेले आहे. राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, दोन्ही खोटी स्वप्न, खोट्या भाषणं, खोट्या भाषा सगळ्या चालू आहे. मूळ प्रश्नाला कोणी हात घालत नाही, मूळ प्रश्नावर कोणी आवाज उठवत नाही, मूळ प्रश्नावर कोणी बोलत नाही. अशा
दादा, तुम्ही काल अ, मनपा आणि सरकार विरोधात जल आंदोलन पुकारलेलं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर काल अ, तुम्हाला भाषणाची संधी मिळाली नाही, त्यामुळे तुमचे कार्यकर्ते नाराज झाले.
नाही, ठीक आहे, कार्यकर्ते नाराज आहे. एक देशाचे संरक्षण मंत्री होते, मुख्यमंत्री होते, कार्यक्रमाचं कॉम्पॅक्ट होता तो, भाषण करायला मिळणं न मिळणं हे महत्त्वाचं नाही. तो पुतळा ठीक आहे, आज उद्घाटन त्यांनी केलं असेल, पण हा पुतळा खऱ्या अर्थानं शिवसेनेनं, शिवसेनेच्या सगळ्या नगरसेवकांनी दोन हजार नऊ पासूनचा हा लढा होता, कुठं कुठं होणार, काय काय होणार, शेवटी सगळं याच्यातलं जे काय करायचं त्या गोष्टी आम्ही केल्या. उद्घाटन भले त्यांच्या हस्ते झालं असेल, आणि म्हणून त्या ठिकाणी कोणतंही राजकीय येऊ नये म्हणून मी त्या ठिकाणी या राज्याचा विरोधी पक्षनेता, या शहराचा लोकप्रतिनिधी म्हणून उपस्थित होतो. ठीक आहे, भाषण बिषण करायला नाही मिळालं, हा काही फार मान अवमानाचा मुद्दा नाही असं मला वाटतं.
नाही, पण तुम्ही शहराचा पाणी प्रश्न मुख्यमंत्र्यांसमोर मांडाल, त्यामुळे कुठेतरी भीतीमुळे तुम्हाला सोयीस्कर टाळण्यात आला अशा चर्चा आहे.
हिंदीला
असं नाही, मला मुख्यमंत्र्याला भेटायला अनेक मार्ग आहेत ना, त्याला काय मुख्यमंत्री मला भेटणार नाही अशाला थोडी बाकी भेटेल मी या विषयावर त्यांना.
आता राज्यातील महानगरपालिका निवडणूक Congress ने स्वतंत्र लढवावी असं भाई जगताप म्हणतात.
त्यांचं मत आहे, आमचं काय मत आहे, त्यांच्या मतावर मी काय म्हणू.
महाविकास आघाडी आहे तर
ज्याला ज्या पक्षाला जे वाटतं त्या भूमिका घेतील. शिवसेनेने भूमिका घेतलेली स्पष्टपणे, स्थानिक स्तरावर तिथल्या तिथल्या नेतृत्वाने निर्णय घ्यावा. स्वभावावर लढायचं का कोणाबरोबर लढायचं तिथल्या स्थानिक नेतृत्वाने निर्णय घ्यावा, ही शिवसेनेची भूमिका आहे.
हिंदीला विरोध करणाऱ्यांनी मुख्यमंत्री असे म्हटले की हिंदीला विरोध करणारे इंग्रजीला पालखीत बसवतात आणि हिंदीला का विरोध?
नाही, हिंदीला विरोध बिलकुल केलाच पाहिजे, केलाच पाहिजे. म्हणजे हिंदीला विरोध नाही आमचा, हिंदीच्या सक्तीला विरोध आहे. सक्ती तुम्ही मराठीची करा, मराठीची सक्ती तुम्ही कुठं करत नाही, हिंदीची सक्ती कुठं करायला आलेले तुम्ही? मराठीची सक्ती झाली पाहिजे. हिंदी कोणी शिकू नये, कोणी अभ्यास करू नये असं आमचं मुळीच म्हण करावं, ज्याला इच्छा आहे त्याने करावं, पण या Maharashtra त मराठीच शिकली पाहिजे, मराठीच शिकवली पाहिजे, मराठीचाच आग्रह आहे तो आमचा कायम आहे.
इंग्रजीला विरोध का नाही?
इंग्रजीला कुठं आम्ही हिंदीला तरी कुठं विरोध केला? आम्ही आम्ही विरोध ना हिंदीला केला आणि इंग्रजीला. कंपल्सरी म्हणतात ते नको आहे आमचं. हा, मराठी कंपल्सरी पाहिजे. बा भाषिक प्रांतरचना झालेली की नाही? Maharashtra मराठीसाठी, मराठी लोकांसाठी का नाही? तर इथं मराठीच पाहिजे, हिंदीचा काय संबंध इथं?
Maharashtra आला सर्वात मोठा धोका हा गुजरातपासून आहे असं संजय राऊत म्हणाले. तुमचं काय मत?
खरोखर आहे, गुजरातपासूनच धोका आहे. गुजरातमधून ड्रग रोज येतात, गुजरातमधून गुटखा रोज येतो, गुजरातला Maharashtra चे प्रकल्प पळवले जातात, उद्योगाचे Maharashtra चं पाणी गुजरातला पळवलं जातं. आणि म्हणून धोका या Maharashtra ला गुजरातपासूनच आहे.
अतुल सावेंनी नांदेडमध्ये पंच्याहत्तर कोटीचे कामं मंजूर केले होते, परंतु ते Devendra Fadnavis यांनी ते रोखले, ते स्थगिती दिली त्यांना, अशी तक्रार तिथले आमदार तुषार राठोड यांनी केली होती.
तुषार नाही, माझ्या कानावर आलं आधीच एक आठवड्याभरापासून हे कानावर होतो. मी नांदेडला दौरा आता मागच्या आठवड्यात केला होता, वाटतं दहा अकरा तारखेला काही दौरा केला होता मी. त्यावेळेस मला काही लोक भेटले होते आणि भारतीय जनता पार्टीचेच लोक पालकमंत्री अतुल सावे यांच्या विरोधात भूमिका त्यांची आहे. तिथलेच नाही, बाकीचे पण बाहेरच्या काही मंत्र्यांनी, विशेषतः जे अतुल सावे यांच्याकडं, अतुलजी सावे यांच्याकडं जे काही खात्यातलं काम आहे, विशेषतः तांडा वस्तीचं, याच्याविषयी तक्रारी अनेक आमदारांच्या आणि त्यातल्या त्यात सत्ताधारी पक्षाच्या जास्त आहेत.
तसं अतुल सावे तसं वागणारे नाही, पण कसं त्यांच्या हातून या गोष्टी घडलेल्या मला माहिती नाही, म्हणजे हे मी सांगतो.
लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये योग्य वेळी देणार देणार त्याशिवाय जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत आम्हाला मत मिळणार नाहीत अशी आम्हाला माहिती आहे, असं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले.
याचाच अर्थ निवडणुका लक्षात घेऊन तुम्ही या सगळ्या गोष्टी करतात हे तुमच्या वक्तव्यातून स्पष्ट होतं. निवडणुका आला की तुम्हाला लाडकी बहीण आठवती, निवडणुका आल्या की तुम्हाला लाडका भाऊ आठवतो. निवडणुका संपल्या की या लाडक्या बहिणीशी काही घेणं देणं नाही. ती जगली का मेली, पाणी तिला मिळालं का नाही मिळालं, तिचा कायदा सुव्यवस्थेचं तिला संरक्षण मिळालं नाही मिळालं, ही परिस्थिती मला असं वाटतं या मंत्री महोदयांच्या वक्तव्यातून दिसते.
अनेक निधी कापले जात आहेत. समाज कल्याणचा साडेसात हजार कोटीचा निधी आणि प्रमा अचानक मुख्यमंत्री सगळ्या रद्द करून टाकतायत. आता सुद्धा नांदेडचा विषय, निधीची पूर्ण मारामार सुरू आहे. निधी का व्यवस्थितपणे दिला जात नाही किंवा जिथे देण्याचा विषय येतो तिथे त्याची मान्यता रद्द केली जाते.
हे पण आता तुम्हाला पाहायला गेलं तर त्या गोष्टी चूक की बरोबर हे मी सांगू शकत नाही, पण बऱ्याच आर्थिक अनागोंद्यां अनागोंदीची आहे. बऱ्याच गोष्टी ज्या करायच्या आहेत त्या केल्या जात नाही, ज्या न करायच्या त्याही केल्या जात नाही. मधल्या काळामध्ये हे कबूल केलं पाहिजे की ज्या गोष्टी आवश्यक अनावश्यक गोष्टीवर मोठ्या प्रमाणावर पैसा या राज्याचा तिजोरीवर डल्ला मोठ्या प्रमाणावर मारला गेला. आणि आता मला असं वाटतं अशा काही गोष्टी जसं साडेसात हजार कोटी रुपये तुम्ही समाज न्याय विभागाचे, आता हा निधी, बऱ्याच अजून कॉन्ट्रॅक्टर लोक संपावर जात आहेत. राज्यात हे आर्थिक स्थिती तर बिलकुल चांगली नाही, म्हणूनच नाही तर मग यांच्या तिजोरीत असते त्यांनी एकवीसशे तर एक मिनिटात दिले असते, आडातच नाही तर पोरात कुठून येणार आहे अशा स्थिती आहे. नाही तर यांनी एकवीसशे सहज दिले असते, पण देऊच शकत नाही, राज्याची आर्थिक स्थितीच चांगली नाही आहे. फक्त
तर चुकतंय काय? सरकारचं चुकलंय कुठं? लाडक्या बहीणमुळे सगळा ताण निर्माण झाला.
नाही नाही हे पाय उगाच लाडक्या बहिणीला बदनाम करू नये. लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे हे झालं असं मुळीच लाडक्या बहिणीला बदनाम करू नये असं माझं व्यक्तिगत मत आहे. वेगवेगळ्या राज्याच्या मागच्या तीन वर्षामध्ये ज्या पद्धतीनं अनागोंदी या राज्यामध्ये झाली, आता समजा आनंदाचा शिधा, मला सांगा रेशन दुकानावर तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतात, मग तुम्ही हा शिधा कशाला द्यायला बसले? तुम्ही वर्षातून पाच पाच दहा दहा वेळेस कॉन्ट्रॅक्टरसाठी काही प्रकल्प, आता शक्तीपीठ प्रकल्प गरज आहे का कॉन्ट्रॅक्टर सांभाळायची? सिंचनाचे काही प्रकल्प आहे, मी आता त्याच्यावर अभ्यास करतोय, टेंडर काढले, भूसंपादनच नाही अजून, दीड दीड दोन दोन हजार कोटी रुपयाचे टेंडर निघाले, काही कॉन्ट्रॅक्टरला ॲडव्हान्स सुद्धा दिले आणि त्याचं भूसंपादनच नाही अजून, विशेषतः मराठवाड्यातल्या या गोष्टी आहे. आणि म्हणून अनागोंदी मोठ्या प्रमाणावर या राज्यामध्ये मागच्या काळात घडलेली आहे. जिथं पैसा खर्च करायचा तिथं केला गेला नाही, जिथं नाही करायचा तिथं केला गेला, आणि यातला भ्रष्टाचाराचा मोठा वास याच्यामध्ये आहे. आता मी तुम्हाला सांगितलं तो जालन्यामध्ये खरपुडी प्रकल्प नऊशे कोटी रुपये, गरज काय?
कोणी मागितलं तुम्हाला? पाच लोक व्यापाऱ्यांची जागा भूसंपादन झालेली तिथं नऊशे कोटी रुपये दिले. शेतकऱ्यांकडून किती चार पाच कोटी रुपये खरेदी केली जमीन आणि दिली किती? आता सरकार किती देतं भूसंपादन? नऊशे कोटी रुपये. अशा पद्धतीनं या राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काही गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं मला वाटतं लाडक्या बहिणीला आपण बदनाम करू नये. आपण अशा पद्धतीनं अनागोंदी या राज्यामध्ये घडलेली आहे.
पुढे घे, चला घे.
बरं दादा, ते एक जैन मंदिर आहे, जैन मंदिर पाडले, त्यामुळे कुठे नाराजी व्यक्त केली जाते. जैन समाजाने आंदोलनही सुरू केलं.
मुंबईमध्ये मोर्चा.
आता हे सरकार फार आता बोललं मग त्या सगळ्या लोकांना पण फार येतं, फडणवीस मोदी यांच्या तर फार करत होते. आता <laughs> आता बोलायला जाईल चांगलं, मी चॅनल कॅमेरा समोर आहे. हेच मंडळी कशा पद्धतीनं त्यांच्या मागे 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 लाल घोटेपणा करत होती. हां, आता घ्या, पाडलं तुमचंच मंदिर. तर असं कोणतंही मंदिर पाडलं नाही पाहिजे.
ओके.
दादा हिंदी में करूँगा.
हिंदी में आप क्या करो, इसको हिंदी में करा लो ना आप.
राज Raj Thackeray होना हिंदी
राज ठाकरे,
Raj Thackeray.
में.
अरे ज़्यादा नहीं बात करते हैं कि मुझे आप मराठी में बात कर रहे हैं और हिंदी में क्यों बात कर रहे हैं?
इतनी अच्छी बात करते हैं आप.
रोल दादा, Raj Thackeray और uddhav thackeray फिर से साथ आने की बातचीत चल रही है.
गाड़ी नहीं
रा, Raj Thackeray ने कहा है कि हमारे में इतना कुछ बड़ा नहीं है कि जो अलग हो.
गाड़ी
देखो, राज साहब ठाकरे जी का वक्तव्य आया है उद्धव जी के बारे में. मैं समझता हूँ वो दोनों भाई है, भले राजकीय क्षेत्र में अलग अलग विचार होंगे होंगे अलग अलग पार्टियां होंगी, लेकिन अगर इस विषय पे बात करनी हो तो दोनों डायरेक्ट एक साथ में बात कर सकते हैं.
जानबूझ के वहां से.
चैनल पे भूमिका रख के ये बात नहीं हो सकती, चैनल पे या मीडिया में रख के ये बातें नहीं हो सकती. अगर ऐसी इच्छा उनकी भी होगी, अगर अगर इच्छा इनकी भी होगी, तो मैं समझता हूँ दोनों नज़दीकी सब है, दोनों भाई है, कर सकते हैं, करना है तो कर सकते हैं. लेकिन वो बात कोई मीडिया में लाके ये बात होंगी नहीं होंगी ये मैं नहीं कह सकता.
हिंदी भाषा को लेकर अनिवार्य की गई है, उस पर Raj Thackeray ने कहा है कि ये गलत है.
<coughs> हिंदी भाषा Maharashtra में अनिवार्य नहीं कर सकते. जो हिंदुस्तान में भाषिक प्रांत रचना हुई है, गुजरात गुजराती लोगों के लिए गुजरात, मराठी लोगों के लिए Maharashtra, बंगालियों के लिए बंगाल, तमिलों के लिए तमिल, तेलुगु के लिए आंध्रा, ऐसा हुआ है, कन्नड़ियों के लिए कर्नाटक. फिर ये काय के लिए किया है? Maharashtra में मराठी कंपल्शन करना है बस, बाकी भाषा कंपलसरी तुम नहीं कर सकते. तुम बाकी जिसको जो पढ़ना है वो पढ़ो, उसके लिए हमारा ऑब्जेक्शन नहीं, झगड़ा नहीं, उसको कुछ हम बोलेंगे नहीं, करेंगे नहीं. किसको हिंदी पढ़ना है पढ़ो, किसको इंग्लिश पढ़ना है पढ़ो, किसको और तमिल पढ़ना है पढ़ो, हमको कुछ लेना देना. लेकिन इस Maharashtra में मराठी कंपल्शन, हिंदी कंपल्शन नहीं हो सकती, उसको हम विरोध करेंगे.
मिथुन चक्रवर्ती ने कहा है कि बंगाल में प्रेसिडेंट राज लाया जाए.
क्यों लाया जाए?
क्यों लाया जाए बंगाल में, क्यों लाया जाए प्रेसिडेंट राज? अगर बंगाल में दंगे हो रहे तो उत्तर प्रदेश में क्या हो रहा है, मणिपुर में क्या हो रहा है, यहाँ पे क्या हो रहा है, बिहार में क्या हो रहा है? उत्तर प्रदेश में दंगे नहीं हुए? ये Maharashtra में नहीं हुए, नागपुर में दंगे, यहाँ पे भी लाओ, बंगाल में लाना, यहाँ पे भी लाओ, क्या प्रॉब्लम है?
ममता बनर्जी ने कहा है कि वक्फ वक्फ बोर्ड का जो बिल है उसको लेकर दिल्ली में लोग जाओ, तो क्या आपको लगता है कि दिल्ली में हिंसा वो हो सकती है?
ये देखो, हिंसा करने की जरूरत नहीं। ये जो बात है वक्फ की, हम लीगल तरीके से रख सकते हैं। शायद इस हिंदुस्तान में सौ सवा सौ केसेस कोर्ट में आई है वक्फ के बारे में। कोर्ट ने इसको सेंट्रलाइज किया है, कोर्ट इस पे हियरिंग कर रहा है और सुन रहा है। कोर्ट, मैं समझता हूँ इस हिंदुस्तान का कोर्ट सक्षम है, उसमें योग्य तरीके से डिसीजन देंगे। और पहले इसमें जो दो तीन दिन पहले हियरिंग है, उसने कोर्ट ने एक सही तरीके से कुछ बातें कही है। मैं समझता हूँ इसको हिंसा की जरूरत नहीं है।
ठीक है, संसद भवन के दोनों पार्लियामेंट में ये बिल पास हुआ, उस पर प्रेसिडेंट ने साइन भी किया. उसके बाद अगर सुप्रीम कोर्ट में केस चले तो दोनों संसद बंद किया जाए, ऐसे एक चर्चा छिड़ी है केंद्र में.
ऐसा नहीं, फिर पार्लियामेंट तो बहुमत के आधार पर कुछ भी कायदा कर सकती है, वो थोड़ी सहन होगा। ये देखो, हमारी डेमोक्रेसी सिर्फ एक इस पे नहीं चालू है, हमारा पार्लियामेंट्री प्रोविजन है, संसदीय कार्यप्रणाली, जिसमें न्यायपालिका है, जिसमें कायदे मंडल है, ये सब मंडल अलग अलग है, इनका चेक एंड बैलेंस है अपने पार्लियामेंट्री पद्धति में। इसलिए कोर्ट के इसको भी चैलेंज पार्लियामेंट चेंज कर सकती है, पार्लियामेंट में जो किया उसको कोर्ट चैलेंज कर सकता है, ये तो हमारी डेमोक्रेसी में है। तो इसलिए एक आधा डिसीजन पार्लियामेंट ले रही है और वो घटना के विरुद्ध होगा तो उसको कोर्ट बिल्कुल ये कर सकती है। ऐसा किसने कहा कि संसद बंद करना चाहिए फिर कोर्ट भी बंद करना चाहिए क्या? सब पार्लियामेंट नहीं करना चाहिए, फिर कोर्ट की जरूरत क्या है? एक आधे की मेजोरिटी आए तो मेजोरिटी लेके तो कुछ भी लॉ पास करेंगे, इसलिए तो कोर्ट है ना।
Zee चोवीस तास.